श्री दत्त जयंतीनिमित्त अखंड जप नाम जप यज्ञ सप्ताह तळेगाव दाभाडे स्टेशन येथील मनोहरनगर या ठिकाणी संपन्न होतोय.
मल्हारी अश्व श्री स्वामी समर्थ मल्हारी अश्व त्रैलोक्य मणिमल्ल दैत्य सकळ अजिंक्य झाले मही तोही ब्राह्मण होम ध्वज ध्वजे विध्वंसले सर्वै.
आणि गेल्या पाच ते सहा दिवसापासून आपण पाहतोय की हजारोच्या संख्येने पहिल्या दिवशी जर आपण पाहिलं तर अठराशेपेक्षा जास्त पुरुष आणि महिलांनी या सप्ताहामध्ये स समावेश घेतलेला पाहिला.
आला ते समयी सदाशिव सोये सोडून पाषांड होतो हा पाहू चला कृपा जलनिधी मल्हारी म्हाळसा कांतो संगे घेऊन सप्तकोटी गण हो आला असे कुठला खंडेराय म्हणून प्रगटला अद्भुत त्याची लीला.
अतिशय सुंदर, पवित्र आणि या पवित्र मार्गशीर्ष महिन्याच्या पवित्र प पर्वामध्ये हा यज्ञ स संपन्न होतोय.
संभोदय मणिमल्ल मर्दून या केला पहाडंच हो तो हा पाहू चला कृपा जलनिधी मल्हारी म्हाळसा कांतो जेता अवतार दुष्टमणी सद्भक्त रक्षियले गाई ब्राह्मण होमावने धर्मर संस्थापिले कीर्ती गाती भृगुमणी जन सदा सत्कीर्ती उदंड हो तो हा पाहू चला कृपा जलनिधी मल्हारी म्हाळसा कांतो संतोष जन सर्वदा उजळती भंडारा देवावरी झाला विजय म्हणून दुमत्या लावून या प्रेमळी.
विविध प्रकारचे यज्ञ असेल, यज्ञ असेल या ठिकाणी संपन्न होतोय. खऱ्या अर्थानं मावळ तालुक्यामध्ये अशा मोठ्या प्रकारावर या समर्थनगरमध्ये होणारा यज्ञ कुटुंब असो किंवा सर्व जे परिवार आहे आपल्या या परिवारात सुख, समृद्धी आणि शांतीसाठी मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने या ठिकाणी सहभागी होत असतात. आणि
नायक राजाधिराज श्री योगीराज परब्रह्म श्री सद्गुरू श्री स्वामी समर्थ श्री सद्गुरू परमपूज्य मोरेदादा श्री सद्गुरू प परमपूज्य पिठले महाराज आणि आपले सर्वांचे श्रद्धास्थान श्री
मंत्र श्री स्वामी समर्थ मंत्र हवनयुक्त आहे. ओम ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियणानंद गंगामाल सभ्य सहिताय मार्तंड भैरव रूपाय श्री मल्हारे नमः.
श्री गुरुपीठाचे पीठाधीश आपले गुरुमाऊली यांना त्रिवार वंदन.
ह्रीं ध्रूं श्रूं त्रूं ध्रूं ह्रीं स्वाहा स्वाहा.
आज आपल्याकडे चंडीयाग आहे.
ओम ह्रीं ध्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियणानंद गंगामाल सभ्य सहिताय श्री मार्तंड भैरव रूपाय श्री मल्हारे नमः.
चंडीयाग म्हणजे मल्हारी आपला खंडोबाचा याग असतो. या यागामध्ये जे कोणी पण सहभागी होईल त्यांच्या घरामध्ये काही क्लेश वगैरे राहणार नाही.
ध्रूं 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 श्रूं त्रूं ध्रूं ह्रीं.
चरित्र पारायणाला बसली आहे मी. तळेगाव मनोहरनगर या ठिकाणी श्री स्वामी समर्थ मंदिर श्री गणेशभाऊ काकडे यांच्या संयोजनार्थ या ठिकाणी खूप भव्य दिव्य असा सोहळा पार पडतो आहे. खूप सुंदर असं वातावरण आहे, खूप सुंदर असं
श्री गुरुमाऊली उवाच स्वाहा.
ठिकाणी जय मल्हार याग चालू आहे आणि तुम्ही पाहताय या ठिकाणी सगळीकडे भव्य दिव्य असा सोहळा पार पडतोय. खूप मनाला अगदी प्रसन्न वाटतंय. माझी ही पहिलीच वेळ आहे आणि नक्कीच यापुढे दरवर्षी मी या सेवेचा लाभ घेणार आहे.
श्री दत्त जयंतीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ पा- पारायण समर्थनगर तळेगाव दाभाडे ते संपन्न होत असताना आम्ही सर्वजण तळेगाववासी, वतननगरवाले, अंबिका पार्क, सर्व तळेगाव दाभाडे स्टेशन भागातील सर्व महिला मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी झाल्या. जवळजवळ दोन हजार कुटुंब या कार्यक्रमात सहभागी झाले आहेत. आम्ही ज्या दिवशी हा सप्ताह सुरू होतो आम्ही कंटिन्यूस त्यामध्ये सहभागी होतो. दररोज आरतीला लोक येतो, मित्रमंडळींना सगळ्यांना आम्ही एकत्र घेऊन आरतीला येतो. खूप छान वाटतं. इथे सगळे सेवेकरी खूप खूप छान नियोजन, प्लॅनिंग एकदम छान सगळ्या प्रकारे व्यवस्था केलेली आहे. असा सर्व भाविकांना लाभ मिळावा ही नम्र विनंती आणि सगळ्यांचे धन्यवाद.
एके दिवशी दिंडोरी गुरुमाऊली असे दरबारी कुस्ती.
सेवा तो तत्का हो पावता आशीर्वादाय समेत सुख लाभी सेवे करायचं. श्रीमन मल्हारी राजम विजय जयकरम मानसकांतम सिद्धम. नमः श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. श्री मल्हारी मार्तंडाय नमः. प्राणप्रिया श्री शंभुवाच स्वाहा. श्री अंबिके जले परिपूर्ण मनोरे कमय पुसून फुलली सुंदर मंद मंद सुवासित स्वाहा. अध्याय दुसरा. तेथे सेवित असे अग्निमय उपास सोडून कुबेर नवनिधी घेऊन सेवा करीसे शक्राची स्वाहा. शांत मूर्ती श्री चंद्र सरोवर करुणे पवित्र गुरु माऊली कथन करी स्वाहा. हा जोडा. इति श्री गुरुमाऊली विरचित प्राकृत वाटिका ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंडे मल्हारी सप्तशती प्रथम अध्याय कुलदेवता खंडेराव महाराज चरणार्पणमस्तु. सदानंदाचा खंडेराय महाराज की, खंडेराय महाराज की, खंडेराय महाराज की.
इकडे आहे ना सगळ्यांना द्रोण? द्रोण आहे का सगळ्यांना?
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya लाईव्ह बुलेटिन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.